कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवला नाही तरीही तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही करू शकता असा विश्वास कोणालाही नसला तरी देखील तुम्ही करू शकता असा विश्वास तुम्हाला असलाच पाहिजे. तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकलात तरच तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू शकाल. त्यामुळे तुमच्यावर कोणीही प्रेम करत नसलं तरी तुम्ही स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. खरं तर जग तुमच्यावर प्रेम करायला तेव्हाच सुरू करेल जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल. एकंदरीत पाहता जग तुमच्याकडं कसं पाहतं त्यामुळे तुम्हाला फारसा फरक पडणार नाही, पण तुम्ही स्वतःकडं कसं पाहता त्यामुळे तुम्हाला सर्वतोपरी फरक पडेल. नमस्कार, मी Madhavi, inspire and be inspired या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मला सांगा, तुम्ही कधी स्वतःचा आदर केला आहे का? स्वतःला छान वागवलंय का? स्वतःवर प्रेम केलंय का? आत्मविश्वास डगमगू न देण्यासाठी सतत तुम्ही प्रयत्न करता का? आरशात पाहून स्वतःसोबतच गप्पा मारणे, रोज सकाळी उठल्यावर स्वतःबद्दल छान छान वाक्य बोलणे, रोज संध्याकाळी छान स्वतःसोबत स्वतःसाठीच एकटं जाऊन एखादा फेरफटका मारून येणं, याने सुद्धा आपला आत्मविश्वास वाढतो. उगाचच छान तयार होऊन स्वतःसोबत एखादा सेल्फी काढून तुम्ही तो कधी पोस्ट केला आहे का? इतरांसाठी नाही, स्वतःसाठी. ज्या गोष्टी करण्याची भीती वाटते त्या गोष्टी तुम्ही मुद्दामहून केल्या आहेत का? मग त्या करायला सुरुवात केली पाहिजे ना? त्याच्यामुळेच आपला आत्मविश्वास वाढणार आहे. आपल्याला कोण काय म्हणतंय याकडे आपण खूप लक्ष देतोय, त्याच्यामुळेच आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतो. तुम्ही ते वाक्य ऐकलं असेलच ना की नृत्य असे करा जणू कोणच तुमच्याकडे लक्ष देत नाहीये. आपल्याला आयुष्यही अगदी तसंच जगायचं आहे, असं आयुष्य जगायचं आहे, अशा काही सगळ्या गोष्टी करायला शिकायच्या आहे की जणू काही आपल्याकडे कोणी बघतच नाही, आपल्याला कोणी काय म्हणतच नाही. जरी आपल्या कानावर अशा काही गोष्टी आल्या की लोक आपल्याला काहीतरी म्हणतायत, पण जर आपण चांगल्या काही गोष्टी करत असू आणि त्यातूनही लोक काहीतरी आपल्याला बोलत असतील तर मग तिकडे लक्ष दिलं पाहिजे का? अजिबातच नाही. त्याने आपला आत्मविश्वास डगमगणार आहे. सुरुवातीला तर सगळेच बोलतात, पण जेव्हा अशा काही गोष्टीतून काहीतरी अचीवमेंट्स करतो तेव्हा लयच लोक आपलं कौतुक करतात. जगा अशा रीतीनं की जणू प्रत्येकजण तुमच्याकडे लक्ष ठेवून आहे. सुरुवातीला असं जगायचं आहे की प्रत्येकजण आपल्याकडे अजिबातच लक्ष देत नाहीये, कोण काय म्हणतंय मला कळतच नाही, मला ऐकूच येत नाही. आणि त्याच्यानंतर आपली प्रत्येक कृती, आपलं जगणं असं असलं पाहिजे की प्रत्येकजण आपल्याकडे लक्ष ठेवतोय, आपण काय करतोय त्यातून प्रत्येकजण इन्स्पायर होतोय. ह्या पद्धतीचं ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला आपल्या जीवनात घडवून आणलं पाहिजे.
आपण कशा पद्धतीनं स्वतःला वेळ देत आहोत, आपण स्वतःची काळजी कशा पद्धतीनं घेत आहोत, आपण आपलं रुटीन अगदी व्यवस्थित किती छान फॉलो करतोय, ह्या सगळ्या गोष्टीतून आजूबाजूच्या लोकांनी आपल्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे. सुरुवातीला लोक बोलतील जेव्हा आपण लहान लहान गोष्टींना नाही म्हणायला सुरुवात करू आणि तो वेळ आपण स्वतःसाठी द्यायला सुरुवात करू, त्यावेळेला हे काय करत आहेत, ह्याने काय मिळणार आहे, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील. पण नंतर जेव्हा आपण ह्या गोष्टी कन्सिस्टंटली करायला सुरुवात करू आणि त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये भर पडलेली असेल, तेव्हाच लोकांना जाणवायला लागेल, आपलं व्यक्तिमत्व भारदस्त झालेलं लोकांना दिसेल, त्यावेळेस ते लोक आपल्याकडून प्रेरणा घेणार आहेत. सगळ्यांसोबत राहूनही आपल्याला सगळ्यांपासून अलिप्त राहता आलं पाहिजे. आपल्या धुंदीमध्ये जगता आलं पाहिजे. लहान लहान गोष्टींमध्ये लक्ष घालण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या लहान लहान गोष्टींमध्ये लक्ष घालता आलं पाहिजे. सगळी नाती वरवरची असतात, अंतर्यामी आपण स्वतःच असतो. हजारांचा समुदाय आपल्या अवतीभोवती असतो, पण तरीही आपला एक भाग नेहमी एकटाच असतो. आपल्या जिवलग व्यक्तीला जेव्हा आपण आलिंगन देतो तेव्हाही आपल्यातला एक भाग एकटाच असतो. आपण या जगात एकटेच आलेलो असतो आणि हे जग सोडून जातानाही आपण एकटेच जाणार आहोत. अस्तित्वात्मक एकटेपणा हा आपला खरा स्वभाव आहे. आपण जेव्हा एकांताचा आनंद घ्यायला सुरुवात करू, पण जेव्हा आपण स्वतःमध्ये रमायला सुरुवात करू, त्याच वेळेला आपण आपल्या स्वतःसोबतच इतरांचाही आधार बनणार आहोत. एखादी गोष्ट करायला घ्यायची, 1-2 दिवस करायची आणि मग ती सोडून द्यायची आणि मग पुन्हा आपलं जीवन इतरांसोबत कम्पेअर करत बसायचं, स्वतःची तुलना इतरांशी करत बसायची. ह्यामधून काय मिळतंय? ह्यामधून फक्त आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतोय. आपण आपलं आयुष्य का आणि कशासाठी जगतोय याचा शोध जर आपण आपल्या आयुष्यात घेऊ शकत नसलो तर मग ते आयुष्य काय कामाचं? आपण खूप वेगळे आहोत, आपण खूप छान आहोत, आपण खरंच काहीतरी केलं पाहिजे आणि आपण काहीतरी का करत नाही आहोत? आपल्याकडे क्षमता आहे पण आपण क्षमतेकडे पाहण्याची दृष्टी नाही आहे का बरं? ती दृष्टी निर्माण केली पाहिजे. स्वतःचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे. सतत सतत आणि सततच स्वतःवरती काम करणे हा एकच आत्मसुधारणेचा मार्ग आहे, तो अवलंबला पाहिजे. स्वतःच्या रुटीनकडे आणि स्वतःकडे बारकाईने लक्ष दिलंच पाहिजे. एक लक्षात घ्या की लोखंडाची सळी 250 रुपयांना मिळते आणि त्यापासून घोड्याचा नाल बनवला तर त्याची किंमत 1000 रुपये इतके होते. तिच्या सुया बनवला तर त्याची किंमत 10,000 रुपये होतात. तिच्यापासून घड्याळाच्या बॅलन्स स्प्रिंग बनवल्या तर त्याचं मोल 1 लाख रुपये इतकं होतं.
आपली स्वतःची किंमत आपण काय आहोत ह्यावरून नाही ठरत, आपण स्वतःला काय बनवतोय ह्यावरून ठरते. आणि म्हणूनच स्वतःवरती काम करणं आणि स्वतःला योग्यरित्या तयार करणं खूप गरजेचं आहे. आपलं व्यक्तिमत्व कसं भारदस्त बनवायचं, स्वतःवरती काम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, ह्याच विषयांचे भरपूर व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केले आहेत. स्वतःवरती काम करायला सुरुवात करा. बस झालं, किती दिवस असंच कंटाळवाणं जीवन जगायचं आहे. आता जरा थांबूया, जे काही चाललंय त्यातून थोडंसं बाहेर पडूया आणि स्वतःवर काम करूयात.